माझं बोलणं रमेश का हो बोलतोय मी मुंबई पोलीस मधून इन्स्पेक्टर जयसिंग राठोड बोलतोय हवाला आणि मनी लॉन्ड्रिंग सारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये सामील आहात तुम्ही अरेस्ट वॉरंट काढला आहे तुम्हाला आता या क्षणापासूनच डिजिटल अरेस्ट केली जात आहे नाही नाही सर मी असं काही केलेलं नाही आहे नाईन डबल झिरो डबल फाय थ्री सिक्स डबल झिरो टू फोर हाच आधार कार्ड नंबर आहे ना तुमचा लवकर आमच्याकडे तेवढा वेळ नाहीये मी ते एक मिनिटात आलो सर प्लीज मला एक मिनिट द्या रमेश जी पुढे तुम्ही सर मी आधार कार्ड शोधतोय तोपर्यंत तो तुम्ही हिला डिजिटल अरेस्ट मध्ये ठेवा ही तुमच्या साऱ्या प्रश्नांची उत्तर देईल विचारा <laughs> <laughs> महाराष्ट्र सायबर पोलीस आपल्या सोबत आहे आपण मूर्ख नाही बनणार आपल्यालाही यांच्याप्रमाणे सतर्क राहून सायबर अपराध्यांपासून दोन पावलं पुढे ठेवून स्वतःला सायबर क्राईम पासून वाचवायचंय म्हणूनच महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सुरू केलाय सायबर सुरक्षा नंबर वन नाईन फोर फाईव्ह लक्षात ठेवा एक नऊ चार पाच महाराष्ट्र सायबर पोलीस सो आपल्या सोबत आहे आपण मूर्ख नाही बनणार